मी शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो आणि शेतकऱ्यावर जे होणारा अन्याय ती खऱ्या अर्थानं मी डोळ्यानं, उघड्या डोळ्यानं बघितला आणि या चळवळीच्या माध्यमातनं ती माझ्या निदर्शनात आला. त्यामुळं मला अन्याय व्हायला लागल्यावर दम निघत नाही. पण माझ्यासारखी भूमिका जर प्रत्येक शेतकऱ्याच्या पोरानं जर घेतली तर उसाला आपण आता 3500 मागतोय, 5000 दर मिळेल, 5000. एवढं त्याच्यापासून उपपदार्थ आहेत आणि एवढा त्याच्यापासून फायदा आहे. पण इथं काय झालंय, लोकांना आपल्या कष्टाच्या घामाच्या दामासाठी भांडायच्या ऐवजी नको त्या पुढऱ्याच्या छत्रंज उचलण्यात छंद आहे. आज जरंडेश्वर आणि आपल्यात हजाराचा फरक आहे. टना माग 100 टनवाल्याला लाख वाढते ते, 200 टनवाल्या 2 लाख. इथं कष्टाचा आपण घेऊ शकतोय, पण ही विनाकारण हुजरीगिरी करण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांच्या मागं न पळता आपल्या बापाचा घाम ज्यांनी पायाखाली तुडवला त्या आरामखोरांच्या मानगुटीवर बसले पाहिजे.